सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूज. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. राज राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून तडवळे, तालुका खटाव येथे विविध विकास कामाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.
माण खटाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार आणि महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास पंचायत राज्यमंत्री, एक दमदार आमदार माननीय श्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या फंडातून मंजूर झालेल्या पाच लाख रुपये गटाराच्या उद्घाटन प्रसंगी, भूमिपूजन प्रसंगी आज या ठिकाणी तडवळे गावातील सर्व मान्यवर मंडळी आवर्जून उपस्थित झाली. त्याबद्दल प्रथमतः भारतीय जनता पार्टी तडवळे यांच्या वतीनं आपणा सर्वांचं मनापासून हार्दिक असं स्वागत करतो. बऱ्याच दिवसानं बऱ्याच दिवसाचा
पाठपुरावा करून ग्रामपंचायतनं ते काम मंजूर करून आणलं. पाठीमागेच यांना सांगितलं होतं की बाबा अडचण येते ते ज्या जिथं अडचण आहे ती पहिल्यांदा सोडवत जा आणि ज्या अडचण पूर्ण केली तर त्याच्या पर्याय निघत असतो. त्यामुळे जेवढं तुम्ही काम केलं आहे आणि इथून पुढं आणखी इथनं पुढं असेच विकासाची कामं तुम्ही करीत राहावं आणि गावाला जेवढं सहकार्य करता येईल तेवढं करावं, एवढं तुम्हाला सांगतो.
याच बॉडीच्या काळात गटराचं काम झालं, म्हणजे इथून विकास भाऊच्या खालच्या बाजूपर्यंत काम झालेलं होतं. परंतु खरं तर जिथं पाणी साठायला नाही पाहिजे तिथं जास्त साठतंय असं लक्षात आलं. आणि आमच्या बारक्या मामाश्रींनी एक सूचना केली रात्रीच्या साडे अकरा वाजता, तो पट्टा तुम्हाला काही दिसत नाही का? आणि ज्या अधिकाऱ्यांनी त्यांनी सांगितलं त्या अधिकाऱ्यांना आम्हाला सांगणारी माणसं पाहिजेत. त्याच्यानंतर आम्ही थोडं स्पीड धरलं आणि आम्ही सगळे बॉडी भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, मार्गदर्शक सतत चर्चा करून बाबा याच्यावर काय उपाय करता येईल, तर जनसुविधेतून आपल्याला हे काम मिळालेलं आहे. पाच लाख रुपये मंजूर झालेले आहेत. हे काम सुरुवातीला इथून जेवढा पॅच राहिलेला आहे तेवढा पूर्ण करून राहिलेल्या पाईप्स पहिलं जिथपर्यंत काम झालं तिथून खालीपर्यंत त्या पाईप जोडण्या जोडण्यात येणार आहेत. हे गटाराचं काम पूर्णत्वाकडे जाईल. आजच काम हे या ठिकाणी सुरू होतंय. आणि या बॉडीच्या काळात असं झालंय की उद्घाटन घेतलंय आणि काम झालं नाही असं झालं नाही. ज्या दिवशी उद्घाटन त्याच दिवशी काम सुरू, प्रत्येक काम त्याच पद्धतीनं झालं. उलट आता एवढ्या तीन ठिकाणी आम्ही पेवर ब्लॉक बसवले, आम्ही उद्घाटन सुद्धा घेतलं नाही. काम दिसतंय सगळ्यांना, काय अडचण नाही. जे काम करायचं ते प्रामाणिकपणे करायचं आणि ते चांगलं झालं पाहिजे. मला तर वाटतंय सगळ्यात जास्त या वार्डात कामं झालेले आहेत आणि सुरूही याच वार्डात जास्त काम आहे. पेवर ब्लॉकचे असतील, सभा मंडपाचं काम आहे, गटाराचं झालं, हे गटाराचं काम आहे.
अनेक हे वेताळबाचं काम आहे, बरेच काम आहेत. आणि येणारा रस्ता सुद्धा याच वार्डापर्यंत येऊन थांबतोय, वडूज तडवळे रस्ता आहे तो. हे काम कालच सीएम पाटलांशी चर्चा झाली. जे काम थांबलं होतं मधल्या काळात मामा, ते काम का थांबलं होतं तर मध्येच एक किलोमीटरचा पॅच आहे वन विभागाच्या ताब्यात आणि हा वन विभागाच्या ताब्यातला पॅच असल्यामुळं त्याला परवानगी घेतल्याशिवाय जर त्या ठिकाणी वाहनं घेऊन गेले तर कॉन्ट्रॅक्टरचे सगळे वाहनं उचलून वन विभाग घेऊन जातो, परवानगी मिळत नाही. आज आपण बघितलं तर एनकुलच्या तिथं पॅच तसाच राहिलेला आहे बघा, कायमचा पॅच राहिला आहे. ते पण प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतलं काम आहे. आज दोरगेवाडीतून तुम्ही नरवण्याला जाताना मध्ये एक पॅच तसाच राहिलेला आहे. हा पॅच राहू नये म्हणून आपण आणि सीएम पाटील या सर्वांनी आम्ही पाठपुरावा केला भाऊच्या की बाबा हे काम एक किलोमीटर म्हणजे मोठं काम आहे, हे काम राहता कामा नये, जवळजवळ निधी आहे त्याच्यावर, हे काम राहिलं तर कायमचं.
बरोबर.
एक तर तडवळ्याला स्वातंत्र्य मिळाल्यापासून संपूर्ण डांबरीकरण कधीच झालेलं नाही आणि ते व्हावं, हे आमच्या बॉडीच्या काळात व्हावं, तुम्ही दिलेल्या शुभ आशीर्वादानं ते व्हावं, हे आमची सगळ्यांची इच्छा होती. आणि त्या ठिकाणी आपल्याला महत्त्वाचं मंजुरी मिळालेली आहे म्हणजे रस्ता करण्यासाठी. हे सगळ्यात जमेची बाब आहे. आता त्या ठिकाणी असलेले दोन अजून छोटे पूल राहिलेले आहेत, साखव पूल, ते कंप्लीट झाल्यानंतर त्याचं बाइंडिंग होईल आणि बाइंडिंगच्या नंतर खडीकरण सुरू होतंय. येणाऱ्या दोन ते तीन महिन्यामध्ये फक्त डांबरीकरण राहील आणि मार्च एंडपर्यंत पूर्ण डांबरीकरण तडवळे वडूज रस्ता हा तेरा फूट रुंदीचा रस्ता आपल्याला या ठिकाणी डांबरीकरण तडवळे वडूज मिळेल. भाऊनी आपल्याला दहा कोटी रुपये दिलेले आहेत. मला एकच म्हणायचं आहे की दहा लाखाचा आवाज हा दहा कोटी एवढा होतोय, पण आम्ही दहा कोटीचं काम आणून सुद्धा दहा लाखा एवढा पण आम्ही आवाज करत नाही. बिन आवाज करता गावात बऱ्यापैकी चांगली कामं चालू आहेत. आज आपल्या गावची शाळा बघितली तर तालुक्यामध्येच दोन नंबरचा पटसंख्या असलेली शाळा आहे, प्राथमिक शाळा. आणि आदर्श शाळा हा एक राज्य शासनाचा उपक्रम आहे आणि आदर्श शाळेच्या माध्यमातून संपूर्ण डीपीडीसीचा निधी जो आहे तो आदर्श शाळेवरती आणि गावामध्ये नवीन येणाऱ्या डीपीसाठी खर्च केला जातोय. आदर्श शाळा म्हणून घेतलेली आहे. उद्या परवा आपल्याला धोकादायकचा दाखला मिळेल आणि ते काम मार्गी लागेल. सरासरी दीड ते पावणे दोन कोटी रुपये आपल्याला शाळेसाठी एक लाख टक्के येणार आहेत. प्रमाणात मोठं काम आहे ते. एक दोन वर्षात येणाऱ्या एकोणतीसच्या विधानसभेच्या अगोदर ते पूर्ण होईल. त्याचबरोबर आता सध्या गोसावीबुवा रस्त्याचं काम चालू आहे. काही तांत्रिक अडचणी आल्या की डांबरी करून म्हणजे मेन रस्त्यापासून सुरू करायचं होतं, काही अडचणी आल्या म्हणून आम्ही उलटं सुरू केले. गोसावी बुवाकडून ज्या ज्या अडचणी आहेत त्या काढत आलोय. लाख रुपये आपल्याला भाऊंच्या माध्यमातून मिळालेले आहेत. आताच दोन डीपी बसवलेले आहेत माळवी वस्तीला.
नवीन दोन डीपी आपल्या गावाला मिळालेले आहेत. आणि हे सगळं होतंय ते फक्त या राज्याचे सन्माननीय ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय जयकुमार गोरे भाऊ यांच्या माध्यमातून हे होते. मध्ये गाव जर भाऊंच्या मागं ठामपणे उभं राहिलं तर भाऊ भर भरून गावाला देते आणि जर एवढं देऊन पण जर चुकवा काय, एक सर्वांना विनंती आहे, येणाऱ्या काळामध्ये आता ही बॉडी आहे, तीन चार महिने राहिलेले आहेत, आमचं काम प्रामाणिकपणे आम्ही करतच आहोत. येणारी बॉडी पण आपल्या विचारांची भाजपा पार्टीची असावी, जेणेकरून गाव.
त्याबद्दल ग्रामपंचायतच्या वतीनं आपल्या सर्वांचं हार्दिक आभार, आभार, आभार.